Samvidhan Sutra News, सत्य न्याय हीच आमची शक्ती. राज्यातील महिला अत्याचारांच्या घटनांचा निषेध नोंदवण्यासाठी महाविकास आघाडीने उद्या महाराष्ट्र बंदची हाक दिली आहे. तर कोणत्याही राजकीय पक्षाला बंद करण्याची परवानगी नाही, बंद केल्यास कायदेशीर कारवाई करावी असे निर्देश मविआच्या बंदवरून मुंबई हायकोर्टाचे सरकारला दिले आहे. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांनी बंद मागे घेण्याचा निर्णय घेतलाय. शरद पवार म्हणाले, बदलापूर घटनेच्या पार्श्वभूमीवर उद्या राज्यव्यापी सार्वजनिक बंदचे आवाहन करण्यात आले होते. त्या दोन अजाण बालिकांवर झालेला अत्याचार हा अतिशय घृणास्पद होता. परिणामी समाजातील सर्व स्तरातून या बाबतीत तीव्र लोकभावना उमटल्या. या बाबीकडे सरकारचे लक्ष वेधण्याचा हा प्रयत्न होता. हा बंद भारतीय राज्यघटनेच्या मूलभूत अधिकारांच्या कक्षेत होता. मात्र मुंबई उच्च न्यायालयाने सदर बंद घटनाबाह्य असल्याचा निर्वाळा दिला आहे. या निर्णयाविरुद्ध सर्वोच्च न्यायालयात तातडीने दाद मागणे वेळेच्या मर्यादेमुळे शक्य नाही. भारतीय न्यायव्यवस्था संविधानात्मक संस्था असल्याने संविधानाचा आदर राखून उद्याचा बंद मागे घ्यावा असे आवाहन करण्यात येते. महाविकास आघाडी आता काय करणार? महाविकास आघाडी यांनी महाराष्ट्र बंदचं आवाहन केलं होतं. मात्र शरद पवार यांनी न्यायालयाचा मान राखत महाराष्ट्र बंद मागे घेण्याचं आवाहन केले आहे. सध्या तरी काँग्रेस पक्ष हा महाराष्ट्र बंदवर ठाम असून उद्धव ठाकरे सुद्धा या सगळ्या संदर्भात थोड्याच वेळात आपली भूमिका स्पष्ट करणार आहेत. उद्याचा बंद हा कुठल्याही राजकीय पक्षाचा बंद नाही, बदलापूरच्या घटनेविरोधातला रोष म्हणून हा बंद आहे, अशी भूमिका महाविकास आघाडीतील घटक पक्षांची आहे. राज्यातील महिला अत्याचारांच्या घटनांचा निषेध नोंदवण्यासाठी विरोधी पक्षाने उद्या महाराष्ट्र बंदची हाक दिली आहे. मात्र कोणत्याही राजकीय पक्षाला बंद करण्याची परवानगी नसल्याचं मुंबई उच्च न्यायालयाने म्हटलंय. जर कोणी बंद केला तर कारवाई करण्याचे निर्देश मुंबई उच्च न्यायालयाने सरकारला दिलेत. वकील गुणरत्न सदावर्तेसह इतरांनी बंद विरोधात मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. बदलापुरातील अत्याचार प्रकरणानंतर मविआ आक्रमक झाली. याच विरोधात उद्या महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आलेली आहे. शहरातील ताज्या घडामोडींसाठी संविधान सूत्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.